जरांगे पाटील यांची हवा कमी झाली, काय सांगाल?
ज्यांना वाटत होतं की मनोज दादा जरांगे पाटील यांची हवा कमी झाली, त्यांनी फक्त माझी एक विनंती आहे तळतळीची की फक्त आज आणि उद्या घराच्या बाहेर तरी निघा रे, बघा रे हे सगळं, अरे बघा हे सगळं. अरे मी स्वतः जरांगे पाटलांचा सहकारी आहे, माझी बॅग कोणत्या गाडीत आहे मला माहित नाही, माझा पॉकेट कुठल्या गाडीत आहे मला माहित नाही. म्हणजे एवढं सगळं, म्हणजे माझी गाडी कुठे आहे आता 99-100 किलोमीटर काहीतरी गाडी आहे माझी, आता लोकेशन त्याला पाठवलं तर. म्हणजे जे जे म्हणतात ना की मनोज दादा जरांगे पाटलांची हवा कमी झाली, त्यांना मी परत सांगतो, हे तर फार प्रचंड आहे. याच्यानंतरही आरक्षण भेटेल नाही भेटेल काही होईल, पण मनोज दादानी हाक मारले की परत म्हणायचं नाही हवा कमी झाली, एवढ्याच ताकदीने, याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने परत मरेपर्यंत मनोज दादाच्या पाठीमागे हे मराठा समाज खंबीरपणे उभा आहे.
या या
एक मराठा, एक मराठा.
काही जण प्रयत्न करत होते की आझाद मैदानावर परवानगी मिळू नये, पण अटी शर्यतीसह मिळाली आहे, तर काय भावना तुमची?
आमची भावना त्या ठिकाणी माननीय न्यायालयावरती प्रचंड विश्वास ठेवणारी आम्ही लोक आहोत. मराठा समाजाने आतापर्यंत हिंदुस्थानचं त्या ठिकाणी संरक्षण केलेलं आहे आणि म्हणून या निर्णयाचं देखील आम्ही कुठल्याही प्रकारची अवहेलना त्या ठिकाणी करणार नाही आहोत. मनोज दादा आता जो निर्णय घेतील, कारण निर्णय परस्पर आम्ही घेणारे कोणीच नाहीये. एकच सांगतो, यावेळी एकाच वन पॉईंट कॉन्टॅक्ट आहे सगळा. अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवच नाही तर इतर समाजातील देखील गोरगरीब समाज बांधव त्या ठिकाणी वन पॉईंट कॉन्टॅक्टने त्या ठिकाणी जात आहेत. मनोज दादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील, हे करोडोच्या संख्येने जे वेगवेगळे वादळ तुम्हाला दिसतंय ना, ते फक्त मनोज दादा एक शब्द उच्चारलं की बस म्हणलं की बसणार आणि उठ म्हणलं की उठणार. ही ताकद कामुळे, कशामुळे आहे? तर त्यांच्या पवित्रतेमुळे, त्यांच्या इमानदारीमुळे, त्यांच्या समाजनिष्ठेमुळे. आणि म्हणून मनोज दादा जे सांगतील ते आम्हाला मान्य असेल. राहिला आझाद मैदानाचा प्रश्न, तर तुम्हाला मी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी जिम्मेदारीने सांगतो की ज्या ज्या वेळेस मनोजदादा जे जे पुढे आता ठरवतील ते ते सगळ्या मराठा समाज बांधवाला मान्य असेल.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही जरांगे पाटलांचे सहकारी आहात. जरांगे पाटलांवर फुलं उधळण्यासाठी 50-50 JCB लावलं जातं. या सगळ्या गोष्टींचं नियोजन कसं असतं?
खरं पाहायला गेलं तर तुम्हाला आता अत्यंत अत्यंत प्रामाणिकपणे आणि नम्रपणे या ठिकाणी सांगतो, ह्या सगळ्या गाड्यांमध्ये तुम्ही एकदा चक्कर मारा, इथं नियोजन करण्या इतपत आम्ही पुरू शकू इतकी आमची पात्रता का अगोदर चेक करा.
समाजाचं प्रेम आहे ते.
म्हणजे आम्ही नियोजन करावं एवढी पात्रता आमच्याकडे नाही, हे मी जिम्मेदारीने सांगतोय. प्रत्येक गाड्यात जाऊन बघा, गॅस आहे, भाजी भाकरी आहे, सगळं पीठ कूट सगळं आणलेलं आहे, किराणा आणलेला आहे भरून, महिनाभर राहायची गरज पडली तरी. आणि एवढं सगळं ज्यावेळेस एका हाकेवरती येतं त्यावेळेस हे 4-5 JCB हे आमचे तिथे समाज बांधव आणि गोरगरीब लोक करतात, वर्गण्या करून करतात. तुम्ही इथल्या कुठल्याही एखाद्या गाडीत जाऊन कुठेही मुलाखत घ्या.
हो आबा, एक मिनिट, एका हाकेवर नाही, हाकेमुळे एवढे येते, हाकेमुळे एवढे येते.
<laughs> एक लक्षात घ्या, याचं नियोजन स्वतः कुणीही काही पाहत नाही, उत्स्फूर्त देणे.
त्या ठिकाणी समाज बांधव वर्गणी करतात, गोरगरिबांची लेकरं त्या ठिकाणी मोठी होतील. आपल्याला आता फक्त आणि फक्त मनोजदादाचा त्या ठिकाणी आधार आहे. हा सगळ्यांच्या मनामध्ये मराठा आता नुसतं तुम्ही एवढे करोड मोजू नका, तर यांच्या पाठीमागचे घरचे मोजा आणि ज्या महिला भगिनींची यांच्या पाठीमागे येतानाची भावना आहे ती समाजाची भावना तुम्ही त्या ठिकाणी मोजा खरं पाहायला गेलं तर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे JCB वगैरे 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 हे काही नियोजनात नसतात. जसे जसे लोक त्या ठिकाणी मनोजदादा पुढे जातात तसं तसं मागच्याचं पाहून पुढे त्या ठिकाणी नियोजन ही सगळी गोरगरीब जनता त्या ठिकाणी करत असते.
आता.